नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आणि आजसुद्धा आपण बघणार आहोत की घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला कोणती झाडे असावीत आणि कोणती झाडे लावू नयेत. वास्तुशास्त्रानुसार कोणती झाडे घराभोवती लावल्यास शुभ असतात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, घर म्हणजे आपल्या प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय असतो. घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण असावे, सुख समृद्धी नांदावी या दृष्टिकोनातून प्रत्येकाचा प्रयत्न असतो. त्यामुळे घर बांधताना किंवा खरेदी करताना वास्तुशास्त्रानुसार ते बांधले आहे की नाही ते बघितले जाते. ज्या घराच्या समोर जागा आहे त्यांनी कोणती झाडे लावली पाहिजेत, तसेच ज्यांच्याकडे जागा नाही त्यांना बाल्कनीमध्ये किंवा गॅलरीमध्ये कुंड्यांमध्ये कोणती झाडे लावावी आणि कोणती झाडे लावू नये हे अतिशय महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये खेळती हवा आणि सूर्यप्रकाश जसा महत्त्वाचा असतो तसेच काही झाडेही महत्त्वाचे असतात. घराच्या परिसरात जास्त जागा असेल किंवा शेतामध्ये घर असेल तर अशा ठिकाणी चाफा, कडुनिंब, आंबा, शमी, गुलाब, पारिजातक, बेल, अशोक आणि नारळासारखी झाडे लावणे अतिशय शुभ असते. मात्र ज्यांच्याकडे घराभोवती कमी जागा आहे किंवा जागा नाही त्यांनी गा गॅलरीमध्ये कुंड्या ठेवून काही झाडे लावल्यास घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा किंवा सकारात्मक वातावरण तयार होते. घराच्या समोर उजव्या किंवा डाव्या बाजूला तुळस असणे हे अतिशय पवित्र मानले जाते. तुळशीचे झाड प्राणवायूचा पुरवठा करते. तुळशीच्या झाडाला आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्व असल्याने ज्या घरातील स्त्रिया तुळशीची पूजा करतात, तुळशीसमोर दिवा लावतात, त्यांच्या घरामध्ये नेहमी सुखशांती टिकून राहते. घराभोवती पारिजातक आणि गुलाबाचे झाड असणे हे सुद्धा सकारात्मक ऊर्जा वाढण्यासाठी फार महत्त्वाचे आहे. पारिजातकाचा सुगंध दरवळत असल्याने घरामध्ये आणि परिसरात उत्साही आनंदी असे वातावरण राहते. तसेच पांढऱ्या चाफ्याचे झाड लावणे सुद्धा शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार काटेरी झाडे घरासमोर किंवा घराभोवती लावू नयेत असे म्हटले जाते. काटेरी झाडे तसेच निवडुंग लावल्यास घरात निगेटिव्ह एनर्जी वाढते. त्यामुळे काटेरी झाडे लावताना विचार करावा. असे असले तरी गुलाबाचे झाड आणि कोरफड या वनस्पती मात्र अपवाद आहेत. कोरफड आणि गुलाबाच्या झाडामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या परिसरामध्ये बेलाचे झाड, आंब्याचे झाड, शमीचे झाड, कडुलिंब आणि नारळाचे झाड हे शुभ असते. अशी झाडे घराभोवती असल्यास घरातील आरोग्य, सुख समृद्धी वाढते. तसेच घराला वाईट नजर लागत नाही असे म्हणतात. घरासमोर जांभूळ, पपई, शेवगा आणि लाल कन्हेरीची झाडं लावू नये, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते, आजारी पडण्याचे प्रमाण वाढते. बाभूळ, बोरीचे झाड चुकूनही घरासमोर असू नये, त्यामुळे निगेटिव्ह शक्तीला खतपाणी मिळते, अडचणींमध्ये वाढ होते.
काटेरी झाडांमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्याचा थेट परिणाम कौटुंबिक जीवनावर होतो. त्याचप्रमाणे केळीचे झाडसुद्धा लावू नये. केळीचे झाड पवित्र असले तरी ते घरासमोर किंवा जवळ नसावे. त्याचप्रमाणे वेलवर्गीय झाडे म्हणजे ज्या झाडांचा वेल घराच्या आजूबाजूला पसरतो अशी सुद्धा झाडं घराजवळ लावू नयेत. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरामध्ये भांडणं, वादविवाद याचे प्रमाण वाढते. घराच्या परिसरामध्ये अशोकाचे झाड असणे शुभ असते. तसेच आंब्याचे झाड सकारात्मक ऊर्जा देणारे असते. सदाफुली आणि शोभेची कॅक्टससारखी झाडे मात्र गॅलरीमध्ये किंवा घरासमोर लावू नयेत. वास्तुशास्त्रानुसार घराभोवती सकारात्मक ऊर्जा देणारी झाडे लावली पाहिजेत आणि ज्या झाडामुळे निगेटिव्ह एनर्जी वाढते ती झाडे मात्र टाळली पाहिजे. तर मंडळी, तुमच्या लक्षात आले असेल की घराभोवती झाडे असणे चांगले असले तरी कोणती झाडे लावावी आणि कोणती झाडे लावू नये हे अतिशय महत्त्वाचे असते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.